नमस्कार बंधू भगिनींनो, आपण यापुढचा श्रीमद भगवद्गीतेतला पहिला अध्याय जो आहे त्या पहिल्या अध्यायामधले 18 श्लोक आपण पूर्ण केलेले आहेत. त्याच्या पुढचे काही श्लोक आपण आता बघत आहोत. परवा शेवटी 18व्या श्लोकापर्यंत सांगितल्यानुसार पांडव सैन्यातील सेनापतींनी आपले आपले शंख जोरजोराने फुंकलेले आहेत आणि त्या शंखनादांमुळे एकच असा भयंकर आवाज निनादत चाललेला आहे. पुढे आता त्या शंखनादाचा परिणाम काय झाला ते पुढच्या काही वाक्यांमध्ये आपल्याला पाहायला मिळते. आणि त्यानंतर अर्जुन आणि अर्जुन कृष्णाला काही सांगताय ते पुढच्या काही श्लोकांमध्ये आपल्याला बघायला मिळेल. श्लोक 19. सघोषो धार्तराष्ट्राणां हृदयानि व्यदारयत् नभश्च पृथिवीश्चैव तुमुलोऽभ्यनुनादयन्. घोष म्हणजे आवाज, धार्तराष्ट्रांना म्हणजे धृतराष्ट्राच्या पुत्रांचे, हृदयानी म्हणजे हृदय, व्यदारयन म्हणजे विदीर्ण झाली, नभश्च पृथ्वीश्चैव नभ आणि पृथ्वीतल हे या भयंकर अशा आवाजामुळे दुमदुमून गेले. संपूर्ण अर्थ काय, तर हा विविध प्रकारचा शंख निनाद वाढतच गेला आणि ह्या निनादामध्ये किंवा ह्या निनादाने आकाश आणि पृथ्वीतल दुमदुमून गेले. आणि त्या आवाजामुळे आणि काय झाला मोठा परिणाम, तर धृतराष्ट्रपुत्रांची हृदय विदीर्ण झाली. लक्षात घ्या, इथे धृतराष्ट्राच्या सेनेबद्दलचा सेना भयकंपित झालेली आहे असं इथनं आपल्याला अर्थ विदित होतो आहे. पुढे पुढचा श्लोक. अथ व्यवस्थिता दृष्ट्वा धार्तराष्ट्रान् कपिध्वजः प्रवृत्ते शस्त्रसम्पाते धनुरुद्यम्य पांडवः ऋषिकेशं तदा वाक्यमिदमाह महीपते. आता धार्तराष्ट्रान कपिध्वजा, कपी म्हणजे वानर. आता श्री हनुमान जे आहेत ते हनुमान अर्जुनाचा जो रथ आहे त्या अर्जुनाच्या रथाच्या निशाणीवरती किंवा झेंड्यावरती ते विराजमान झालेले होते. हनुमानाचं चिन्ह असलेल्या ध्वजाच्या रथावरती जो आरूढ झालेला पांडुपुत्र अर्जुन आहे तो अर्जुन त्यावेळी धनुष्य बाण हातात घेऊन तो बाण सोडण्यास तयार झाला. <clears throat> धनुरुद्यम्य पांडवः. आणि त्याच्यापुढे संजय असं म्हणतोय धृतराष्ट्राला की हे राजन, व्यूहरचनेतील धृत राष्ट्रपुत्र जे आहेत, कौरवपुत्र जे आहेत, त्यांच्याकडे पाहून अर्जुन भगवान श्रीकृष्णाला पुढे असं म्हणतोय, जे आता आपण बघणार आहोत पुढच्या श्लोकामध्ये. अर्जुन उवाच म्हणजे अर्जुन म्हणाला, सेनयेरुभयोर्मध्ये रथं स्थापयं मेच्युत यावेदतान्निरीक्षेऽहं योद्धुकामान्नवस्थितान् कैर्मय्यास योद्धव्यं मस्मिन् रणसमुद्यमे. आता अर्जुन बाण धनुष्यबाण घेऊन तयार आहे, पण त्याला असं वाटलं की आता आपण समोरची जी सेना आहे त्या सेनेमध्ये कोण कोण आपल्या विरोधात आहेत ते तरी एकदा बघून घ्यावं. आणि म्हणून अर्जुन भगवान श्रीकृष्णांना म्हणतोय, हे अच्युता, कृपया माझा रथ दोन्ही सैन्यांच्या मध्ये नेऊन चला. सेनयेरुभयोर्मध्ये म्हणजे दोन्ही सैन्यांच्या मध्ये घेऊन चला, म्हणजे येथे युद्ध करण्याच्या इच्छेनं जे जे प्रेरित झालेले कौरव आहेत, माझ्यासोबत जे जे युद्ध करण्यासाठी प्रेरित झालेले आहेत, मला त्या भयंकर शस्त्रास्त्र स्पर्धेमध्ये जो संघर्ष करायचा आहे त्या सगळ्या उपस्थितांना मला एकदा पाहून घेऊ दे. यावद्देता निरीक्षेहम म्हणजे मला त्या सगळ्यांना निरीक्षण करू दे, त्यांना सगळ्यांना पाहू दे. काय काय झालं इथे, तर सगळ्या शंखनादामुळे पृथ्वी आणि आकाश सगळं दुमदुमून गेलेलं आहे आणि या सगळ्या भयंकर अशा तुंबळ आवाजामुळे धृतराष्ट्रपुत्रांची हृदय विदीर्ण झालेली आहेत. धृतराष्ट्रपुत्र घाबरलेले दिसत आहेत.
त्यानंतर पुढच्या श्लोकामधला अर्थ काय, तर हनुमानाचं चित्र असलेला जो रथ आहे अर्जुनाचा, त्या रथावरती अर्जुन स्थापित झालेले, म्हणजे अर्जुन बसलेला आहे किंवा अर्जुन आहे. तर तो बाण घेऊन हातामध्ये तयार आहे, बाण मारण्यासाठी धनुष्य हातात घेऊन तयार आहे. आणि तो भगवान श्रीकृष्णांना असं म्हणतोय की देवा अच्युता, माझा हा रथ जो आहे तो रथ या दोन्ही सैन्यांच्या मधोमध नेऊन थांबवा, की जेणेकरून ही जी प्रचंड शस्त्रास्त्र स्पर्धा आहे आणि जे माझ्याशी युद्ध करण्याच्या इच्छेनं प्रवृत्त झालेले आहेत ते सगळे जे आहेत त्यांना मला एकदा पाहून घेऊ दे. बंधू भगिनींनो, असा या श्लोक क्रमांक 22पर्यंत अर्थ आपल्याला सांगता येतो. या पुढच्या आपण पुढच्या भागामध्ये बघूया. यापूर्वीचे सगळे श्लोक आपण समजून घेतले असतील, असंच पुढचे सगळे श्लोक समजून घ्यावेत अशी मी आपणास मनपूर्वक विनंती करतो आहे. इथे आपण थांबूया. भगवान श्रीकृष्ण आपल्या सर्वांना सद्बुद्धी देवो, आपल्या हातून सत्कर्मे घडोत आणि आपल्याला मोक्षापर्यंतची सगळी कृपा, आपल्या दृष्टी आपली आपल्यावरती भगवान श्रीकृष्णांची राहो. आता प्रार्थनेने आपण आजचा सेशन संपूया. योगेशं सच्चिदानंदं वासुदेवं व्रजप्रियं धर्मसंस्थापकं वीरं कृष्णं वंदे जगद्गुरुं, कृष्णं वंदे जगद्गुरुं. ओम श्री कृष्णार्पणमस्तु.